नाशिकचा पाववडा फेमस आहे बोलतो ते पाववडा. पूर्ण असं मार्केट आहे, पूर्ण पूर्ण असं मार्केट.
बिना किसी भीड़ के तुरंत हमारे दर्शन 360।
तिकडे तुम्ही दोन नग लाडू घेऊ शकता 20 रुपयाला. आणि इकडून येत आहे ना इकडून, तर इकडून एंट्री आहे. एवढं फिरून यायची गरज. इकडे बस आहेत प्रॉपर आणि हा गेट आहे.
पाचला CST वरून सुटते आणि गाडीचं नाव आहे Tapovan Express. याचे डिटेल्स आणि स्क्रीनशॉट मी सगळे स्क्रीनवरती देतो आणि डिस्क्रिप्शन मध्ये देतो, तर तुम्ही चेकआउट करा. जर
गाडी पूर्ण भरते पूर्ण. ओके, सो काय बोलता मंडळी, सगळ्यांना पहिला तर सुप्रभात, गुड मॉर्निंग. तर आज मी चाललेलो आहे त्र्यंबकेश्वरला, तेही नाशिकला. आणि हे माझं तिसरं ज्योतिर्लिंग आहे. 12 ज्योतिर्लिंगमधलं हे माझं तिसरं ज्योतिर्लिंग आहे. आणि ही माझी वन डेची पिकनिक असणार आहे. तर मग वन डेमध्ये मी कसं ट्रॅव्हल करणार आहे, काय ट्रॅव्हल करणार आहे, हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्ही अकाउंटमध्ये नवीन असाल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा AK व्लॉग्सला आणि हा व्लॉग असाच बघा पुढे. तर मग आता वाजले आहेत 3:45 आणि माझी 5:30ची ट्रेन आहे फ्रॉम CST to Nashik road. तर त्याचे डिटेल्स मी पूर्ण तुम्हाला सांगतो पुढे. आता मी रॅपिडो बुक केले, तर रॅपिडोवरून मी CSTला जाईल आणि मग मी तुम्हाला दाखवेन की ही जर्नी कशी असेल. मग जेव्हा मी स्टेशनला पोहोचेल तेव्हा मी पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला देतो. मग जर तुम्ही अकाउंटमध्ये नवीन असाल तर लवकर लवकर जाऊन सबस्क्राईब करा AK व्लॉग्सला आणि हा व्लॉग असंच पुढपर्यंत बघा.
गाडी सुटायला फक्त 5 मिनिटं राहिलेत आणि अजून सीट नाही भेटली, म्हणून लवकर या, लवकर.
सो ह्याचप्रमाणे ट्रेन सुटलेली आहे. ऑन टाइम आहे ट्रेन. 5:30ला CST वरून सुटते आणि गाडीचं नाव आहे Tapovan Express. याचे डिटेल्स आणि स्क्रीनशॉट मी सगळे स्क्रीनवरती देतो आणि डिस्क्रिप्शन मध्ये देतो, तर तुम्ही चेकआउट करा जर तुम्ही त्र्यंबकेश्वर प्लॅन करताय तर. फक्त आमची एक चुकी झाली की आम्हाला ना एसीची बुक करायला पाहिजे होती, कारण की सीट जरा बोलतात ना अनकम्फर्टेबल आहेत आणि एका सीटवरती 3 जण बसणार आहेत, तर आता तोच प्रश्न पडलाय. आणि एसीची तिकीट काहीतरी 320 रुपीज होती आणि अशी नॉर्मल जी सीटिंग आहेत ना त्याची 95 रुपीज आहे. तर तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता की तुम्हाला कोणत्या कम्फर्टेबलने जायचंय की कोणत्या रीतीने जायचंय. तुम्ही तुमच्या कन्व्हिनियंटनुसार बुक करू शकता. बट मी तर एसीच प्रेफर करणार, म्हणजे मी तर फक्त एसीच प्रेफर करू शकतो. म्हणजे ही पण करू शकतो, असं काय नाही. मी 12 तास नाही, 24 तास मी जम्मूला जाताना आहे ना जनरल डब्यातून नेलो असतो, तर असं काय कन्सर्न नाही की एसीच लागली पाहिजे. पण एक बोलतात ना की कधीच्या काळी जर तुम्ही ट्रिप प्लॅन करता आणि त्यातनं एक कम्फर्टेबलने जायचं असेल तर मग मी प्रेफर करणार एसी, नाही की हे असं. तर मग आता बघूया की पुढची जर्नी कशी होते. आता मी जाऊन झोपणार आहे, त्याच्यामध्ये पण जरा सीटचा जरा सीन झालाय, बट it's okay, काय प्रॉब्लेम नाही. 3 तास 3.5 तासाचाच प्रवास आहे. तर मग बघूया की ही जर्नी कशी होते. तर पुढे बघूया की कसं काय होतंय.
पूर्ण ट्रेन खाली, पूर्ण ट्रेन आता भरेल ट्रेन. गाडी पूर्ण भरते पूर्ण.
हॅलो.
ह्याच प्रकारे आपण पोहोचलो आहोत नाशिकला, नाशिक स्टेशन. ओके, सो इथे 2 मिनिटावरती समोर नाशिक स्टेशन आहे आणि इकडे 245 त्र्यंबकेश्वर साठी बस आहे इकडे.
टाइम झालेला आहे तुमच्या गाडीचा टाइम झालेला.
याचप्रमाणे आम्ही पोहोचलो आहे त्र्यंबकेश्वरच्या गेट वरती.
जसं की तुम्ही प्लॅन करत असाल त्र्यंबकेश्वर यायला, तर माझ्याकडे ना गजानन महाराजांच्या ट्रस्टची इन्फॉर्मेशन आहे, मी तुमच्यावरती शेअर करतो. मी तिकडे गेलो नाही, पण मी तुम्हाला ती शेअर करतो, कारण की माझं वन डेचा म्हणजे वन डेचा पूर्ण प्लॅन होता, त्यामुळे तर मी तिकडे गेलो नाही. तर मग मी तुम्हाला सांगतो, तिकडे नो ऑनलाईन बुकिंग आहे, तिकडे ऑनलाईन बुकिंग नाही. तुम्ही इकडे या आणि बुक करा directly, first come first serve आहे. त्यानंतर इकडे ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर या सगळ्या गोष्टी आहेत. सकाळी सकाळी 5:30 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत. त्यानंतर लंच टाइम चालू होतो 11 वाजल्यापासून ते 2 वाजतापर्यंत आणि इव्हिनिंगला डिनर चालू होतो 6:30 वाजल्यापासून ते 9:30 पर्यंत. आणि रात्री जे कोणी भक्त ट्रॅव्हल करत असतील ना, त्यांच्यासाठी पण खास भोजनाचा प्रसाद आहे. त्याची वेळ आहे 10:30 ते 12:30 मध्ये आणि त्याची प्राइस आहे 60 रुपये, फक्त 60 रुपये प्राइस आहे. आणि त्यांच्याकडे रूम सुद्धा अवेलेबल आहेत फॅमिलीसाठी. जर तुम्ही फॅमिली बरोबर प्लॅन करत असाल तर तुम्ही हेही बघू शकता. तर त्यांची डोरमेट्री पण आहे, 70 रुपयापासून सुरुवात आहे त्यांची. त्यानंतर नॉन एसीचा रूम आहे 400 रुपयापासून आणि एसीचा रूम आहे 900 रुपयापासून. तर तुम्ही ही इन्फॉर्मेशन चेकआउट करू शकता. आणि त्यांच्याकडे फक्त आणि फक्त कॅश पेमेंट आहे. मी सगळं नोट डाऊन करून घेतलंय म्हणून मी तुम्हाला आता सांगतो हे सगळं. आणि ह्या ट्रस्टमध्ये जे कोणी सेवेकरी असतील ना, तर तुम्ही जरी येत असाल तर त्यांना प्लीज माऊली करून ह्याने आवाज द्या, जेणेकरून त्यांनाही बरं वाटेल. तर ही माझी मनापासून तुमच्याकडे इच्छा आहे की तुम्ही जेव्हाही त्या ट्रस्टमध्ये गेलात कोणत्याही कामासाठी, तर तिकडचे जे सेवाकरी असतील त्यांना माऊली करून हाक द्या. मग बघूया अजून काय काय एक्सप्लोर करायला भेटतं इकडे. आणि आताशी तर आम्ही इकडे जस्ट पोहोचलोय, तर मग बघूया की पुढची जर्नी कशी होणार आहे. आणि हो, अजून एक गोष्ट, इथे 24 आवर्स चेकिंग आहे, तर तुम्ही चेकिंगचं टेन्शन वगैरे काहीच घेऊ नका. तुम्ही फर्स्ट कम आला, तुम्हाला फर्स्ट सर्व भेटणार आहे. आणि अजून एक की जर बॅचलर्स येत असेल सिंगल, तर त्यांच्यासाठी रूम अवेलेबल नाही, फक्त फॅमिलीसाठी रूम अवेलेबल आहे. जरी तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही इकडे आल्यावर विचारपूस करा आणि एन्जॉय करा तुमचं स्टेकेशन. बाकी प्लेस बेस्ट आहे, एकदम बेस्ट आहे, भारी वाटलं मला. आम्ही तर वन डे वाले आहोत, आम्ही तर वन डे मध्ये, कारण की उद्या कामावर जायचंय ना म्हणून. इकडे बस आहेत प्रॉपर आणि हा गेट आहे, इथून आपण आता आतमध्ये जाऊया. फायनल आम्ही आता इथे पोहोचलो आणि मी तुम्हाला रेट सांगतो की प्रायव्हेट ऑटोचे जे होते ना ते 600-700 रुपयापर्यंत आहे. आणि जर तुम्ही शेअरिंगमध्ये येता तर शेअरिंगचे 150 रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि जर तुम्ही बस येतात, बस तर खूप कन्व्हिनियंट आहे, बसचे 70 रुपयामध्ये तिकीट भेटतात. तर मग तुमचा कन्व्हिनियंट जो असेल त्याच्यामध्ये तुम्ही या आणि एक्सप्लोअर करा ही जर्नी इकडची. क्लायमेट लय भारी आहे. तर मग आता बघूया की आपण पुढे जाऊ आणि कसं काय होणार आहे पुढे. आणि आता वाजलेत प्रॉपर 11:30. आम्ही निघालेलो सकाळी 5:30 वाजता. तर ते पूर्ण मी तुम्हाला सांगेन की कसं आम्ही ट्रॅव्हल केलेलं, कसं काय केलेलं. तर तुम्ही हा ब्लॉग पुढपर्यंत बघा असेच. चला.
इकडे असे ट्रस्टचे कॉटेजेस वगैरे पण आहेत. इथून असं सरळ जायचं, सरळ. त्यानंतर आहे म्हणजे एरिया आहे खूप मोठा. महाराज आहेत तिकडे. हॉटेल सह्याद्री. हा आहे एंट्री.
भैया लेना ना, 20 रुपए का, 100 रुपए का मिलता है.
फायनली पोहोचलो. तिकडे बोले बाई.
के दरभंगे का साक्षात दर्शन बिना किसी भीड़ के। तुरंत हम।
याचप्रमाणे मी आता मंदिराच्या इकडे पोहोचलो आहे. तुम्हाला दाखवतो, इकडे समोर मंदिर आहे. क्लायमेट पण एकदम असं भारी आहे आणि आजूबाजूला खूप साऱ्या अशा गोष्टी सुद्धा आहेत. So best. तर मग आता बघूया की आपण दर्शन कसं घेतोय आणि काय कसं घेतोय. आणि मग मी जेवढी माझी आयटिनरी होती त्याच्यामध्ये मी पूर्ण इन्फॉर्मेशन काढलेली की 200 रुपये डोनेशन घेऊन पण आपण दर्शन घेऊ शकतो आणि नॉर्मल लाईन मध्ये सुद्धा आपण दर्शन घेऊ शकतो. तर मग बघूया की आपलं हे दर्शन कसं होत आहे आणि किती मुवमेंट एक्सप्लोर करतो आणि कॅप्चर करतो. तर तुम्ही असंच पूर्ण व्लॉग बघा.
त्याला हे अमाऊंट सांग किती दिले.
कशी इथले हे कसं?
तर मग मी तर म्हणेन की हा व्लॉग तुम्ही असंच पूर्ण बघा आणि लास्टला व्लॉग मध्ये मी तुम्हाला एक सोपी टेक्निक देणार आहे जेणेकरून तुमचा टाइम इकडे वाचेल, जेणेकरून तुम्ही 4 तास 5 तास इथे स्पेंड नाही करता डायरेक्ट तुम्ही दर्शन घेऊ शकता. त्यामुळे त्यासाठी तुम्ही पूर्ण व्लॉग बघा आणि मग मी लास्टला तुम्हाला सांगेन की नक्की काय करायचं. तर मग जर तुम्ही अकाउंटमध्ये नवीन असाल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा एके व्लॉग्सला. असं इकडून येत आहे ना इकडून, तर इकडून एंट्री आहे, एवढं फिरून यायची गरज नाहीये. इथून कन्फ्युजिंग आहे कारण की सगळीकडेच 200 रुपये 200 रुपयाचे लाईनचं असं लिहिलेलं आहे. तर मग जर तुम्ही येताय तर मग पहिला स्टार्टिंगलाच तिकडून एंट्री आहे राईट हँड साईडला, तिथूनच तुम्ही एंट्री करू शकता फॉर मुखदर्शनसाठी. ओके, इकडे तुम्ही दोन नग लाडू घेऊ शकता 20 रुपयाला. त्यानंतर हा पूर्ण असा परिसर आहे.
पप्पा को फोटो मंदिर.
VR दर्शन सुद्धा अवेलेबल आहे, VR
दर्शन 360 काउंटर पर पधारें।
इकडे. ओके, सो याचप्रमाणे आमचं दर्शन झालेलं आहे. आम्ही 12 पण नाही बोललो, 11:30च्या दरम्यान आम्ही लाईनीत लागलो आणि 4 वाजता आमचं दर्शन झालं. म्हणजे VIP दर्शन सुद्धा आहे 200 रुपये डोनेशन देऊन, पण आम्ही ते नाही घेतलं कारण की आमची संध्याकाळची ट्रेन आहे. तर म्हटलं की आम्ही नॉर्मल दर्शन घेऊ, म्हणजे नॉर्मल लाईनीत जाऊ. बट बेस्ट होतं, मजा आली. आतमध्ये जरा खाय प्यायला काय कोण येत नाही, पाणी आहे, सुविधा आहे, पंखे वगैरे आहे, क्लिनिनेस पूर्ण आहे आतमध्ये, त्याचं टेन्शन नका घेऊ, सगळं व्यवस्थित आहे. फक्त थोडा उशीर लागतो, थोडा. आणि VIP दर्शनसाठी पण आहे ना तुम्हाला 2 ते 3 तास लागतात आणि नॉर्मल दर्शनसाठी मॅक्स 4 तास. बट बेस्ट होतं दर्शन, मजा आली. आणि हे माझं तिसरं ज्योतिर्लिंग आहे. बघूया की किती लवकर आपण ज्योतिर्लिंग एक्सप्लोर करतो आणि महादेवांचं दर्शन घेतो आणि महादेव किती बोलवतात आपल्याला. बेस्ट बेस्ट क्लायमेट बेस्ट आहे, क्लायमेट बेस्ट आहे एकदम.
सामने खड़े हुए भाई को पूछना है, दरवाजा खुले आगे से पूर्व गेट की ओर जाना है.
त्या साईडला आहे डोनेशन, वे टू डोनेशन दर्शन. त्यानंतर इथूनच तुम्हाला चालत जायचं आहे नॉर्मल लाईन साठी सुद्धा. ते मी जाताना दाखवतो तुम्हाला. आता मी चाललोय कुठे? कुंड तलावात ना, तलाव आहे तिथे. भाई बाप्पा बाप्पा बाप्पाचे दर्शन, बाप्पाचे दर्शन झालंय. आता आपण आलेलो आहोत गंगा गोदावरी मंदिर ह्या ठिकाणी. बस. आहे तीर्थराज कुशावर. तर असा पूर्ण परिसर आहे.
नाही नाही.
हे जे कुंड आहे ना, इकडे येऊन पहिला स्नान करायचं, त्यानंतर मग मंदिरात जाऊन पाया पडायचे असतात. बेस्ट एक्सपिरियन्स होता, बेस्ट एक्सपिरियन्स, खरंच भारी मजा वाटली. बेस्ट.
बाजार सुद्धा आहे, तुम्ही गावच्या भाज्या पण घेऊ शकता बिंदास आणि मुंबईला आणू शकता.
40 रुपये.
मंदिराच्या बाजूलाच एकदम
नाही, बिंदास घ्या. हे बघा, खिडकी इकडे नेऊन.
पूर्ण असं मार्केट आहे, पूर्ण असं मार्केट. आम्ही खातोय नाशिकची पाणीपुरी, ती पण बनवलेली. बाई, ही पाणीपुरी मी आयुष्यात कधी खाल्ली नसेल. नाशिकचा पाववडा फेमस आहे बोलतो ते पाववडा.
हर हर महादेव। अब करें श्री त्र्यंबकेश्वर के गर्भगृह का साक्षात दर्शन। काउंटर पर पधारें। हर हर।
याच प्रकारे आता ट्रेन लागलेली दिसणार आहे. ही वाली 8:54 ची A3. Okay, जर तुम्ही नाशिक स्टेशनच्या इथे उतरत असाल आणि जर तुम्हाला भूक वगैरे लागली असेल तर तुम्ही हे आउटलेट नक्कीच तुम्ही प्रेफर करू शकता. ते आताच जेव्हा मी आलेलो ना, तर तेव्हा मी लिटरली माझं पोट भरलेलं, पण तरी म्हटलं की काहीतरी खायचंय, कारण की आता वाजलेत 8:45 आणि माझी लिटरली ट्रेन खूप उशीर आहे. तर म्हटलं की चला आपण जाऊ तिकडे. बट त्यांच्या फूडमध्ये ना मी म्हणेल की सोडा वगैरे काहीच नव्हतं ऑनेस्टली. आणि जर तुम्ही नाशिक स्टेशनला उतरताय तर मी म्हणेल की must visit to this place. आणि ह्यांचं सिटिंग अरेंजमेंट पण लय भारी आहे, लय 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 मोठा आहे. आणि ह्यांच्याकडे फूड क्वालिटी ही मी म्हणेन की लय भारी होती. आणि ह्या लोकांनी जी डाळ आणि भात पण होतं ना, ते आम्हाला रिपीट विचारलं की तुम्हाला डाळ हवंय, भात हवंय, काय काय हवंय. तर मग मी तर म्हणेन की तुम्ही जर नाशिकला येता आणि त्र्यंबकेश्वरचा जर प्लॅन करत असाल तर नक्की या आउटलेटला व्हिजिट करा आणि खूप चांगले तिकडचे लोक मी तर म्हणेन.
तर मग बघूया की आता ट्रेन किती वाजता येणार आणि काय कसं होणार आहे. तरी पण
जर तुम्ही नाशिकवरती प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती, 2 वरती और कोणत्याही प्लॅटफॉर्म वरती उतरत असाल आणि जर तुम्हाला भूक लागलेली असेल तर मी तर म्हणेन की AJS pure veg restaurant करून आहे. प्लेस लय बेस्ट आहे, लय. आणि यांची सर्व्हिस पण लय बेस्ट आहे. इथून बाहेर निघायचा रोड आहे आणि त्याच्या बाजूलाच एकदम आहे ना लागून आहे AJS pure veg restaurant. आणि इकडे खूप व्हरायटीज आहेत, खूप व्हरायटीज. आणि तुम्ही इकडे येताय ना तर 24 hours everyday service आहे.
तर
इव्हन दो त्यांच्याकडे स्टाफ वरती पण आहे बघा, मास्क, टोपी, नंतर हायजीन म्हणजे फुल मेंटेन आहे. आणि तुम्ही क्लिनिनेस पण बघू शकता की पूर्ण असं क्लीन आहे आणि फुल स्पेशियस आहे.
इवन दो दादाने ना मला समोरून विचारलं सुद्धा की तुम्हाला रिपीट मध्ये काय हवंय का. इवन दो गुलाबजामुन माझा फेवरेट असून सुद्धा त्यांनी मला विचारलं की तुम्हाला अजून एक गुलाबजामुन हवाय का. तर मग मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, जर तुम्ही इकडे येत असाल तर प्लीज या आउटलेटला चेकआउट करा, येऊन बसा बिंदास मध्ये, जेवढा टाइम बसायचंय बसा आणि तुमचं मन तृप्त करा. चला मग भेटूया आता, बघूया की ट्रेन कधी येते.
म्हणजे माझी तर बोलतो ना ताकद लिटरली म्हणजे बोलतो ना काहीच एनर्जी नाहीये, कारण की जे आम्ही तिकडे खाल्लं ना तेवढंच. त्यानंतर आम्ही 5:30ला काहीतरी बस पकडली, बस पकडून मग आता 8:05ला पोहोचलोय. मग आता आम्ही टाइम टेबल वगैरे बघितलं तर ट्रेन आहे ना 1.5 ते 2 तास लेट आहे. तर मग बघूया की ह्याच्या पुढची जर्नी कशी होणार आहे, ती मी दाखवेन की नाही दाखवेल बघूया, let's see. पण मला अजून तुम्हाला खूप काही गोष्टी शेअर करायच्या आहेत की जसं की जर तुम्ही ट्रॅव्हलिंग करतायत तर मग खूप सारे एक्सप्रेस आहेत नाशिकसाठी, तर तुम्ही त्याही फिगर आउट करू शकता. आणि जसं की मी तुम्हाला मिडलमध्ये व्लॉगमध्ये सांगितलेलं की जर तुम्ही मंदिरात येताय तर तुम्हाला काय केलं पाहिजे की जेणेकरून तुम्हाला लवकर दर्शन भेटेल. तर मग लवकर दर्शन अशा रीतीने भेटेल की तुम्ही दानपेटीमध्ये पैसे जर टाकणार आहे बरोबर, तर मग तेच दानपेटीमध्ये पैसे न टाकता 200 रुपयाचं डोनेशन केल्याने ना तुम्हाला VIP दर्शनाची पावती भेटते. तर ते तुम्ही जाऊन तिकडे विचारपूस करा आणि बघा, 200 रुपयाची VIP म्हणजे डोनेशनची पावती असते ना, त्याच्यावरती तुम्हाला डायरेक्ट एंट्री देतात. आणि ते पण काहीतरी 2 तासात ते दर्शन होतं. आणि जर तुम्ही नॉर्मल लाईनने गेलात ना तर 4, 4.5 तास, 5 तास पकडून चाला. कारण की आज आमच्याकडे टाइम होता ना म्हणून आम्ही नॉर्मल लाईन मध्ये गेलो. तर आमचं किती, आम्ही 11:30ला लाईन मध्ये लागलो आणि 5 वाजेपर्यंत आमचं काहीतरी दर्शन झालं. तर जर तुम्ही येत असाल त्र्यंबकेश्वरला तर मग हे लक्षात नक्की ठेवा की 200 रुपयाचा डोनेशन तुम्ही द्या आणि तुम्हाला VVIP सारखं दर्शन द्या.
मी म्हणेन की VVIP सारखं नाही भेटणार, पण तुम्हाला डायरेक्ट एंट्री भेटेल आतमध्ये, पण 2 तास तुम्हाला थांबावं लागेल. तर तुम्ही सगळं येऊन इकडे विचारपूस करा आणि सगळं जवळ आहे. म्हणजे ट्रेनमधून जरी तुम्ही उतरताय ना, तर समोरच बस डेपो आहे आणि 245 नंबर ही बस जाते, ₹70 ती घेते आणि ती पण डायरेक्ट त्र्यंबकेश्वर स्टॉपवरती थांबते. आणि त्याच्याच खाली म्हणजे एक स्टॉप सोडून मागे आहे ना आपलं
ट्रस्टीचं, म्हणजे असं ट्रस्टीचं पूर्ण घर सारखं, म्हणजे लॉज सारखं, लॉज नाही म्हणणार, लाईक हॉटेल पण नाही म्हणणार, आश्रम काइंड ऑफ आहे. तर तुम्ही तेही चेक it out करू शकता आणि त्याचीही इन्फॉर्मेशन मी दिलेली आहे डिस्क्रिप्शन मध्ये आणि व्हिडिओमध्ये सुद्धा, तर तुम्ही तेही बघू शकता. सो ही जर्नी खूप भारी होती आणि वन डे म्हणजे उद्या मी वर्किंग असल्यामुळे वन डे साठी खूप सॉर्टेड ट्रिप होती. तर मग लवकर
बघूया की ट्रेन आपल्याला कशी भेटते आणि कधी भेटते. आणि ट्रेनची मला आहे ना सिटिंग भेटत नव्हती, म्हणून आहे ना मी सेकंड एसीची तिकीट बुक केलं आणि ती मला कॉस्ट पडली ₹700 समवेअर आणि that's good deal for me, कारण की एवढा थकून जर आता मी येतोय तर मग मी झोपूनच 3.5 तासाचा प्रवास करणार आहे. पण मला सिटिंग पण भेटत नव्हती, म्हणून मग मी म्हटलं की चल स्लीपर तर स्लीपर करू. ओके, तर मग आता मी नाशिक स्टेशनला पोहोचलोय आणि इकडून मग आता माझी मी ट्रेन पकडणार आहे. तर मग ही जर्नी खूप भारी होती, खूप मजा आली, खूप मुमेंट एक्सप्लोअर केले. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि असेच थांबा नवीन ब्लॉगसाठी की नवीन प्लेसवरती जाऊन आपण एक्सप्लोअर करतोय. तर मग स्टे ट्यून राहावा असंच आणि लवकरात लवकर तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सला पाठवा आणि त्यांना बोला की सबस्क्राईब करायला. तर मग चला भेटूया.
फायनली 8:30ची ट्रेन आली आहे 10:15ला. जर तुम्ही अकाउंटला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा दी Aniket Kaljunkar व्लॉग्सला आणि मग असंच आपण भेटूया नवीन व्लॉग्स मध्ये. चला बाय.